खचून न जाता येणारी निवडणूक जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांचे प्रतिपादन. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाची ताकद कमकुवत झालेली आहे आणि अवघी 16 आमदार निवडून आलेले आहेत. यामुळे येणाऱ्या काळात ताकदीने काम करून पक्षाला पुन्हा पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांना काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे सुदीप चाकोते यांनी केले. यावेळी संजय कुराडे, अमोल सुर्वे, अभिलाष अच्चुगरला, शिवशंकर मंजुळे, जब्बार शेख, विशाताई देवकते, रेखा विनेकर, धनलक्ष्मी देशमाने, शिवा ढोकळे, चंद्रकांत टिक्के, मल्लीनाथ सोलापुरे, मयूर स्वामी, आकाश तिप्रादी, नूर अहमद नालंवार आदी उपस्थित होते.
आज रोजी एक छोटेखानी आमच्या जे काँग्रेसचे म्हणजे कधी न हरणारे असे आमचे कार्यकर्ते, लढणारे कार्यकर्ता आहेत, माझ्यासहित एक बैठक आता आम्ही आज घेतली. इथं विधानसभाच्या नुकतेच झालेल्या निकालाबद्दल एवढंच मी सांगू इच्छितो की व्यवस्था म्हणजे व्यवस्था जिंकलेली आहे, महाराष्ट्र हरली आहे. त्याच अनुषंगाने पुन्हा येणाऱ्या निवडणूक असतील, कसं उभारणी करण्यात यावं त्यासाठी एक आज छोटं बैठकीचं आयोजन केलं होतं. येणारा काळ त्याच्यापेक्षा मोठं सगळे आमचे कार्यकर्ता ज्यांनी अहोरात्र मेहनत केले, आघाडी धर्मचं पालन करून जिथं काँग्रेसचे उमेदवार आहे तिथं त्यांच्यासाठी आणि जिथं धर्म आघाडीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र झटून निवडून येण्यासाठी तिथं आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितच तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की काँग्रेस पुन्हा आल्याशिवाय स्वस्त आम्ही बसणार नाही. महापालिका असू दे, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, सगळ्या निवडणुका पूर्ण ताकदीनं हे काँग्रेस मी नेहमी म्हणत असतंय, हे कदापि कोणी नष्ट करू शकणार नाही, कोणाच्या बापाच्या हाताने झालं नाही आणि होणार पण नाही. अनेक असे लफडे EVM बद्दल येत आहेत, आम्ही म्हणजे त्याचा निषेध तर करतोच, पण तुम्ही कितीही खटाटोपी करा, आज नाही उद्या काँग्रेस 100% येणारच. आमचे सर्व नेते मंडळी आम्ही एकत्र येऊन पुन्हा सोलापूर जिल्हा जे गतवैभव काँग्रेसचं होता ते आल्याशिवाय मी राहणार नाही.